तर आतमध्ये बघा किती सुंदर असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, एकदम सुंदर असं वाटते. आणि या साईडला मोर सुद्धा बघू शकता. तर काय नाव हिचा? कसली क्यूट आहे बघा. ए <laughs>
आपल्याला देवळाला 20 वर्ष झाले. 2005 साली हा मंदिर आम्ही बालगोपाल मित्र मंडळाच्या सहकार्याने.
सिल्वर प्ले बटन कधी येईल?
कोणला मला लवकरच येईल.
हा.
आता तू सांग यांना सगळ्यांना सबस्क्राईब करायला. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती आणि आजच्या एका धमाकेदार व्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण खूपशे असे पालखी सोहळा कव्हर केलाय, पण आता आपण आलोय तेलीपाड्या गावामध्येच. नक्कीच साईबाबाचं देऊळ तुम्ही शेवेतून नाही तर तेलीपाड्यातून येता जाता नक्कीच बघितलं असेल. तर आज तिकडेच जो सोहळा आहे तो तुम्हाला दाखवायला आणलाय. पालखी सोहळा सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. फक्त व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि कसा आहे आज तेलीपाडेकरांचा थाट ते तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटेल. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये om sai ram लिहायला विसरू नका. बोला om sai ram. तर या साईडला बघू शकता आपण आता पोहोचलोय तेलीपाड्यामध्ये आणि सुंदर असा देऊळ सजवलेला आहे. आता जाऊया आपण आतमध्ये, साईबाबाचे दर्शन घेऊया. सगळ्यात पहिले कशा सुंदर अशी डेकोरेशन केलेली आहे फुलांची, तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता. आणि जर आतमध्ये आपण देवलात बघितलात तर या साईडला पालखी सजवण्याचं काम आहे तो सुरूच आहे. आणि आतमध्ये देवलात आलोय, किती सुंदर, म्हणजे असं बोलताना पण मला हे होते, असा साईबाबाची लीलाच आहे खरं तर बोलायला गेलं तर. आणि 9 दिवस मी शिर्डीला चालतच जात असतो. तर आतमध्ये बघा किती सुंदर असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, एकदम सुंदर असं वाटते. आणि या साईडला मोर सुद्धा बघू शकता, तो सुद्धा खूप भारी वाटते डेकोरेशन. तर कमेंटमध्ये नक्कीच om sai ram लिहायला विसरू नका. आणि खूप गर्दी होती इथं, म्हणून मी थोडासा लेट घेतला एंट्रन्सचा. बाकी मस्त सुंदर असं डेकोरेशन आहे फुलांचा. आणि एक दिवस आधीपासून हा डेकोरेशन चालू होता. आणि आता या साईडला बघू शकता, आता पालखी सजवण्याचं काम आहे तो सुरूच आहे. हर्ष बघू शकता. हे हर्ष, कधीपासून मग आपले डेकोरेशन चालू आहे?
आपला डेकोरेशन कालपासून सुरू झाला आहे. हां हां
कालपासून चालू केलं तुम्ही? म्हणजे मी काल जाताना बघितलं तेव्हापासून हे डेकोरेशन चालू आहे.
हां हां आणि आता तुम्ही बघू शकता आपला दीप महोत्सव चालू आहे.
हो, या साईडला पण बघू शकता. आणि किती किती वेळ गेला डेकोरेशन मध्ये?
तरी आपल्याला 11-12 तास लागले असतील.
11-12 तास लागले हे डेकोरेशनसाठी.
लागले.
आणि किती म्हणजे कोणी केला गावातले लोक?
नाही नाही, गावातले नाही, उरणशी आले होते, त्याही केला होता डेकोरेशन.
हा, ते केला का, म्हणजे ऑर्डर होती.
बाकी आपण देवलाच्या बाहेर आलो तर या साईडला बघू शकता किती मोठी आपल्याला रांग बघायला भेटते. आणि महाप्रसाद आपले तेलीपाड्यातले मुलेखंड गावातले सगळ्या महिला मंडळ आहेत, ते आपले जो आपलं जेवण आहे महाप्रसाद तेच वाढतात आहेत आणि काय काय आहे ते आपल्याला आपला बघायला भेटणार आहे. आले आले तुम्ही पण आज. नमस्कार नमस्कार. सांगा चला आता एक एक काय आपल्याकडे. चवलीची भाजी, वरण, वाटाण्याची भाजी आहे, कोथिंबीर आहे, <laughs> कोशिंबीर, लोणचा, पापड आणि मिरच्या. हो चालेल चालेल. या साईडला बघू शकता आपले तेलीपाड्यातले आपले छोटे सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहेत. काय नाव तुझा?
लवेश. मल्हार. आर्य.
मग कधीपासून आलो तुम्ही इथं? सकाळपासून ना?
मी आत्ता आलोय दर्शन करायला.
हो चालेल.
मी सकाळी आलो.
हो आपण माझे व्हिडिओ बघताय ना आता?
हो.
नक्की बघा, आवडले तर.
आणि खूप छान आहे
काय व्हिडिओ कमी <laughs>
व्हिडिओ. सिल्वर प्ले बटन कधी येईल?
कोणला? मला लवकरच येईल.
हा.
आता तू सांग यांना सगळ्यांना सबस्क्राईब करायला
हा, सगळ्यांना सांगेन, घाबरू नकोस, लवकर येईल.
सांग. मग आता यांना ह्यांना सांग.
सबस्क्राईब करा ब्लॉगला.
नक्की नक्की बघा. माझी पण इच्छा आहे सिल्वर प्ले बटन पर्यंत जायची, पण आत्ताच आपला चालू झालाय, नक्कीच तिथपर्यंत जायचा तो फर्स्ट अचिव्हमेंट असेल. नक्कीच धन्यवाद. चालेल चला. या साईडला बघू शकता. काय नाव हिचा? कसली क्यूट आहे बघा. ए <laughs> हाय, चालेल चालेल, मस्त एकदम गोड आहे. आपल्या समोर आता आहेत तेलीपाड्यातले सगळे आपले ज्येष्ठ, आपल्याला देवलाबद्दल माहिती देणार आहेत. हा पालखी सोहळा कसा साजरा करतात आणि सकाळपासून काय कार्यक्रम झाला त्याची माहिती देणार आहेत. तर नमस्कार काका, काय आपलं नाव?
दीपक पाटील.
तर नमस्कार सगळ्यांना. नमस्कार. तर सांगा आपली कसा काय दिवसभरातला कार्यक्रम असते आणि आपल्या देवलाला पण किती वर्ष झाली ते सुद्धा सांगा.
आज आपल्याला देवळाला 20 वर्ष झाले. 2005 साली हा मंदिर आम्ही बालगोपाल मित्रमंडळाच्या सहकार्याने गाव खर्चून देणगीतून आम्ही हा मंदिर साकारलेला आहे.
हां
या मंदिराचा वर्धापन दिन आम्ही 5 मेला दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो. जी काय वर्गणी येईल, महाप्रसाद देतात आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी. बरीच लोकं दानशूर व्यक्ती आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी मदत करत असतात. या कार्यक्रमाला आम्हाला आज सलग 20 वर्ष झाली, तरी मी या कार्यक्रमाच्या वतीने आम्हाला जी जी काही मदत करतात त्यांचे मी जाहीर आभार मानतो.
हो,
तसेच हा प्रोग्राम सकाळपासून चालू असतो. दोन्ही टाईम महाप्रसाद होतो. ह्या प्रोग्रामासाठी दोन्ही टाईम महाप्रसाद होतो.
दोन्ही टाइम महाप्रसाद होता.
दोन्ही टाईम दोन्ही तिन्ही गावातील मुलेखंड, कुंभारवाडा, कोलीवाडा, तेलीपाडा ह्या चारही गावातील लोक येऊन महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आणि संध्याकाळी महाप्रसाद झाल्यावर 9:30-10 वाजता गावात पालखी मिरवणूक निघते. त्या पालखी मिरवणूकसुद्धा मध्ये सर्वांचा सहभाग असतो. एकदा मोठ्या उत्साहात पालखी मिरवणूक निघते. गावात पालखी निघून मग नंतर गाव मंदिरात आल्यावर प्रोग्रामाची आम्ही सांगता करतो.
तरी पण आपली पालखी किती वाजेपर्यंत पोहोचते?
ही पालखी मंडळाची असल्या कारणाने जास्तीत जास्त 1 ते 2 वाजेपर्यंत आम्ही मंदिरात आणण्याचा प्रयत्न करतो.
हा, हो. आणि पालखी दरवर्षी जेव्हापासून मंदिर आपलं बनलंय तेव्हापासून काढता, तेव्हापासूनच ही पालखी काढ.
हां, तेव्हापासून जेव्हापासून आपण मंदिर बांधलेलं आहे, आपला वर्धापन म्हणजे उद्यापन केलेलं आहे, तेव्हापासून ह्या पालखी सोहळ्याची परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे.
हा, ही आपली पालखी चालू. सुंदर अशी साईबाबाची पालखी आहे, ती मस्त फुलांनी सजवलेली आहे. या साईडला बघू शकता किती सुंदर अशी पालखी वाटते, मस्त फुलांनी मस्त सजवलेली आहे, मस्त वाटते. कमेंट करून सांगा कशी वाटते पालखी. या साईडला आता आरती वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर मग पालखी निघल.
तर मंडळी बघितली साईबाबाची पालखी सोहळा, खूप धमाल झाली तेलीपाड्यामध्ये. आणि म्हणजे एवढा जोर शोर आणि जल्लोष नव्हता, पण जरी मधीच्या आईची पालखी असते ना ती खूप थाटात असते. आता पालखी अजून वाजते पाठी साईबाबांची, ती मला वाटतं 1-1:30 वाजेपर्यंत देवलात पोहोचेल. हाच होता आपला एक छोटासा ब्लॉग तिकडे तेलीपाड्याकरांचा थाट बघितला तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये om sai ram लिहायला विसरू नका आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.